चिल्ड्रन फ्युचर इंडियाचे कार्यालयाचे उद्घाटन. नॉर्वे या देशातील मध्यमवर्गीय कुटुंबियांकडून चिल्ड्रन फ्युचर इंडिया या संस्थेला मदतीचा हात दिला जात आहे. येथील गरीब व गरजवंत विद्यार्थ्यांना वर येण्यासाठी शैक्षणिक व इतर मदत दिली जात आहे. त्यांचा हा उपक्रम कौतुकास्पद आहे. पूर्वीचा काळ व आत्ताचा काळ बदलला आहे. आज प्रत्येक क्षेत्रात करिअर करण्याची संधी असून त्यासाठी चिल्ड्रन फ्युचर इंडिया संस्थेमार्फत विविध उपक्रम राबविले जात आहेत. त्यांचे हे कार्य असंच चालू राहू दे, यासाठी त्यांना शुभेच्छा, असे वक्तव्य खासदार धैर्यशील दादा पाटील.
I Pen या संस्थेच्या नूतन इमारतीच्या प्रवेशाकरता, उद्घाटनाकरता आपण सर्व मंडळी या ठिकाणी जमलेलो आहोत. हे उद्घाटन माननीय रविशेठ पाटील यांच्या हस्ते या ठिकाणी झालेलं आहे. अनेक गरजूंना आणि गरजवंतांना मदत करण्याचं काम डॉक्टर देशमुख हे गेले कित्येक वर्ष या संस्थेच्या माध्यमातून करतायत. त्यांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा. ते घेत असलेलं काम, ते करत असलेलं काम वर्षानुवर्ष असंच वृद्धिंगत होत राहो अशा पद्धतीच्या शुभेच्छा त्यांना देतो आणि थांबतो. नमस्कार.
सर, आज चिल्ड्रन फ्युचर इंडिया या संस्थेचं इमारतीचं आज उद्घ- उद्घाटन होतं आणि या संस्थेचं कार्य खूप चांगलं आहे पूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये. अ, आज उद्घाटन होतं, काय सांगाल नेमकं काय संस्था पुढे करते आणि मुलांना कशी घडवते?
मला अतिशय आनंद होतोय की आज आमच्या ह्या नवीन वास्तूचं, नूतन वास्तूचं उद्घाटन आज राज्याचे आपले खासदार धैर्यशील दादा पाटील, तसेच आमदार रविशेठ पाटील आणि आमचे सिडकोचे माजी अध्यक्ष प्रमोद हिंदूराव साहेब आणि चेअरपर्सन संदेश म्हात्रे यांच्या हस्ते आज उद्घाटन झालं आहे. सी एफ आय गेली चौतीस वर्ष ह्या रायगड जिल्ह्यामध्ये तसंच दाभोळ, रत्नागिरी, पुणे, मुंबई, बँगलोर, दिल्ली इथे काम करते. सी एफ आयने आत्तापर्यंत पस्तीस हजाराच्या वरती विद्यार्थी घडवलेले आहेत आणि आज हे जे विद्यार्थी आम्ही जे घडवलेले आहेत ते आपल्यासमोर मूर्तिमंत उभे आहेत. जसे तेजस आहे, उत्तम डोके आहे, एरंडे ताई आहेत, मुंडे ताई आहेत. ह्या सगळ्या मुलांनी आज आपलं मनोगत व्यक्त करताना असं सांगितलं की आम्हाला त्यावेळेला बहुमूल्य सहकार्य सी एफ आयचे मिळालं म्हणून आम्ही आज घडलेलो. तर सी एफ आयचं हेच काम आहे की मुलांना स्वतःच्या पायावरती उभं करणं आणि त्यांना स्व देशाचे उत्तम नागरिक करणं हे ह्या संस्थेचं ध्येय आहे आणि उद्दिष्ट आहे. त्यामुळे गरिबी निर्मूलन तर होईलच आणि देशसुद्धा आपल्या प्रगतीपथावरती जाईल. आज आपल्या देशाचे पंतप्रधान आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मोदी साहेब नेहमी आवाहन करत आहेत की आज आपल्या देशाची प्रगती होत आहे. तर प्रगती का होत आहे? तर केवळ ही मुलं आज शिकत आहेत. ह्या मुलांची जे आज आपण प्रगती बघितल्यानंतर लक्षात येतं की खरोखरच भारतामध्ये खूप बदल होतोय. आज ह्या नवीन तरुण पिढींना समाजकारणाचं ज्ञान प्राप्त झालेलं आहे. आज विविध क्षेत्रामध्ये ते आपली प्रगती करत आहेत आणि चिल्ड्रन्स फ्युचर इंडिया हे त्यांना मदतीचा हात देतात. चिल्ड्रन्स फ्युचर इंडियाने नुसतं शिक्षणासाठी मदत न करताना काही गरीब लोकांची घरकुलंसुद्धा बांधून दिलीत. सी एफ आयने आत्तापर्यंत सहा हजाराच्या वरती घरकुलं बांधून दिलेत. जवळपास एक्कावन्न गावांमध्ये पाण्याची व्यवस्था केलेली आहे आणि जवळपास हजार एक शेतकऱ्यांना इन्कम जनरेशन ॲक्टिव्हिटीसाठी मदत केलेली आहे. अनेक शाळांना आज डिजिटल पॅनल देऊन त्यांना डिजिटल शाळा केलेल्या आहेत. हे सी एफ आयचं काम आहे आणि पुढेही हे असंच काम चालत राहील हे असं मी आपल्याला आश्वासन करतो. ही जी इमारत बांधलेली आहे ह्याकरता चिल्ड्रन्स फ्युचर ला म मदत ही नॉर्वेवरनं आलेली आहे. तिथल्या संस्थेने, इंडियाज बान ह्या संस्थेने मदत केलेली आहे आणि ही वास्तू इथे आम्ही दुसऱ्या मजल्यावरती वोकेशनल ट्रेनिंग सेंटर सुरू केलेलं आहे, जिथे आम्ही स्किलफुल एज्युकेशन देणार आहोत. म्हणजे वोकेशनल स्किल एज्युकेशन मुलांना देणार आहे, जेणेकरून प्रत्येकाच्या हातामध्ये काही ना काहीतरी व्यवसाय लागेल किंवा काही ना काहीतरी कला मिळेल, जेणेकरून ते त्यांच्या जीवनामध्ये उपयोगी करू शकतात. तर मी एवढंच सांगेन की चिल्ड्रन्स फ्युचर इंडिया ह्या संस्थेला आपण सर्व प्रेम करतायत, आपला आपण सहकार्य करतात, हे असं सहकार्य चालू राहावं आणि त्यामुळे आम्हाला ऊर्जा मिळेल की अति अजून चांगलं चांगलं काम करावं. धन्यवाद.
आमदार रविशेठ पाटील यांनी पेण येथील चिल्ड्रन फ्युचर इंडिया संस्थेच्या नवीन इमारतीच्या उद्घाटनाप्रसंगी बोलताना चिल्ड्रन फ्युचर इंडिया संस्थेच्या नवीन इमारतीचे उद्घाटन खासदार धैर्यशील दादा पाटील व आमदार रविशेठ पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. खासदार धैर्यशील पाटील, सिडकोचे माजी अध्यक्ष डॉक्टर प्रमोद हिंदूराव व चिल्ड्रन फ्युचर इंडियाचे चेअरपर्सन संदेश म्हात्रे यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. यावेळी डी बी पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य दयानंद भगत, अरविंद वणवे, सदा पवार, अशोक जैन, मंगेश म्हात्रे तसेच चिल्ड्रन फ्युचर इंडिया या कार्यालयाच्या सर्व पदाधिकारी, महिला वर्ग यासह अनेक मान्यवर मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. राष्ट्र माझा लाईव्ह न्यूजसाठी संजय गायकवाड, पेण, रायगड. च्या घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.